जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील काकासाहेब विद्या मंदिर येथे नवागत विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी शिक्षणाधिकारी झालेत शैक्षणिक रथाचे सारथी. गेल्या 1.5-2 महिन्याच्या उन्हाळी सुट्टीनंतर नवीन शैक्षणिक वर्षात आजपासून शाळा सुरू होत आहेत. शाळेचा पहिला दिवस हा विद्यार्थ्यांसाठी अविस्मरणीय दिवस व्हावा म्हणून काकासाहेब प्राथमिक विद्यामंदिर येथे शाळेच्या पहिल्या दिवशी आकर्षक घोडागाडीचा रथ व शाळेची बस सजवत विद्यार्थ्यांना बसवून ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत प्रवेशद्वारापर्यंत आणून गुलाब पुष्प देत आणि केक कापून मोठ्या आनंदी व उत्साही वातावरणात विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. या शैक्षणिक रथाचे सारथी होण्याची संधी मला मिळाली ही माझ्यासाठी आनंदाची बाब आहे, असे मत हिरा प्रतिष्ठान संचलित काकासाहेब हिरालाल मगनलाल चौधरी प्राथमिक विद्यामंदिर व संस्कृती शिशु विहार यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित नवागतांचे स्वागत व प्रवेशोत्सव समारंभ प्रसंगी नंदुरबार जिल्ह्याच्या प्राथमिक विभागाच्या शिक्षणाधिकारी श्रीमती वंदना वळवी यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केले. शाळेने पहिल्या दिवशी केलेले विद्यार्थ्यांचे स्वागत हे विद्यार्थ्यांसाठी अविस्मरणीय असे आहे. असेच नवनवीन उपक्रम राबवून विद्यार्थ्यांमध्ये शाळेची गोडी व आवड उत्साह निर्माण होईल यासाठी व विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्नशील राहावे अशी सदिच्छा व्यक्त केली व विद्यार्थ्यांच्या पुढील वाटचालीसाठी त्यांनी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमासाठी प्रमुख मान्यवर म्हणून नंदुरबार तालुका पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी जयवंत चौरे यांनी आपल्या भाषणातून कार्यक्रमाचे कौतुक करत नवीन प्रवेशित विद्यार्थ्यांचे स्वागत केले व पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. शाळेचे मुख्याध्यापक रुपेश चौधरी यांनी प्रास्ताविक सादर करत आजच्या कार्यक्रमाची संकल्पना व नवीन शैक्षणिक वर्षातील रूपरेषा मान्यवर व विद्यार्थ्यांसमोर सादर केली. प्रवेश उत्सवाचे औचित्य साधत मान्यवरांच्या शुभहस्ते शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तक वितरित करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांचे तोंड गोड व्हावे म्हणून केक वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सतीश काटके व आभार प्रदर्शन युवराज भामरे यांनी केले. तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विशाल चौधरी, श्रीमती अमिता नाईक, भारती मोरे, शेखर पाटील, सुधाकर ठाकूर, रवी चौधरी यांनी सहकार्य केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.